सर्वात अगोदर तर साहेब उशीर झाला त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी 4 फॉर्म घेऊन गेले, परंतु 4 फॉर्म साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही. आणि आपण सर्वांनी पाहिलं की आपण लहानचे मोठे जे झालो आहे राजकारणामध्ये, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे. अशा परिस्थितीमध्ये साहेबांना भरपूरसे लोक सोडून गेले, आमच्याशी सुद्धा खूप लोकांनी दगा केला, करू द्या, परंतु साहेब मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे, अजून आपल्याला आम्हाला किमान 2 सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि 1-2 सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे. कारण भरपूर काही दिवसाचा बॅकलॉग बाकी आहे, भरपूरसं ठोकायचं आहे आणि प्रेमाने ठोकू. कारण मला आठवते की एक वेळेस मी आलो होतो साहेब, या बाजारपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती. त्या एका सभेमध्ये आपण बोराला नगराध्यक्ष बनलो होतो, आपल्याला माहिती आहे. मी खात्रीने सांगतो साहेब, भुसावळ तालुका असो, जामनेर तालुका असो, जामनेर विधानसभा मतदारसंघ असो, मुक्ताईनगर मतदारसंघ असो, हे सर्व जे मतदारसंघ असतील ते श्रीराम पाटलांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी एक प्रत्येक मतदारसंघात जाऊन जीवाचं रान करू, रात्रंदिवस एक करू आणि 13 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि श्रीराम पाटलाला आम्ही विजय खेचून आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो.